एक मराठा. माननीय श्री मनोज जरांगे पाटील, आप आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. लढेंगे या जीतेंगे? लढेंगे और जीतेंगे.
संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांच्या 6 जुलै रोजी होऊ घातलेल्या हिंगोली दौऱ्यानिमित्त सकल मराठा समाज हिंगोलीची आज रोजी आढावा बैठक अक्षदा मंगल कार्यालय, पळशी रोड, हिंगोली येथे पार पडली. या बैठकीला सकल मराठा समाजाचे हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली, वसमत, कळमनुरी, सेनगाव तसेच औंढा या पाचही तालुक्यातील समन्वयक तथा मोठ्या संख्येने समाजबांधव उपस्थित होते. यावेळी मराठा टाइम्सच्या प्रतिनिधीशी बोलताना 6 जुलै रोजी हिंगोली शहरात न भूतो न भविष्यती अशी भव्य दिव्य व शिस्तबद्ध रॅली निघणार अशी माहिती उपस्थित प्रतिनिधींनी दिली. मराठा टाइम्ससाठी विशाल शिंदे, वसमत.
लास्टच्या 3 ते 4 दिवशी त्या सर्कलमधल्या लोकांनी त्याच ठिकाणी वाहन लावायचा, छोटा हाती लावायचा, त्याला भोंगे लावायचे आणि तो एक ऑटो ज्या ज्या सर्कलमध्ये एक ऑटो लावायचा, तो ऑटो त्याच सर्कलमध्ये फिरत 4 दिवस. आणि ही जे आम्ही प्रत्येक गावात जाणार, त्या गावात जसं सातबारा तुम्ही म्हणले तसं सूक्ष्म नियोजन केलं की बाबा ही आखरी वेळ आहे आणि आता आपल्याला ताकदीने लढावं लागणार. आणि याच्यात अजून एक फायदा आपला असा आहे की कालच्या वातावरणामुळे, त्याचं नाव आपल्याला घ्यायचं नाही, पण त्या कालच्या वातावरणामुळे पुन्हा आपले लोक त्याच ताकदीने त्याच पद्धतीने पुन्हा त्यामुळे यायची गरज नाही. मुंबई वसमत सगळं जाम होणार, याच्याबद्दल निश्चित राहा. अशा पद्धतीने आम्ही नियोजन केलं. जेवण्याचं नियोजन आम्ही शक्यतो त्याला सांगितलं आपला आपला डबा आणि आपला आपला सोबतच घेऊन रस्त्याच्या भरोश्यावर राहायचं नाही. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये जे पार्किंगचं आहे ते इथं ठरल. त्याच्यानंतर आम्ही अजून एक ठरवलं होतं की जे बॅनर्स असतील मग ते आम्ही याच्यामध्ये थांबवले बा, जर जिल्हा कमिटी देणार असेल ते बॅनर तर आम्ही बॅनर तुमच्याकडून घेऊ, नाही तर आम्ही जिल्हा वाईज रोडनं बॅनर, म्हणजे जेवढं होईल जेवढ्या सातबाराला केलं त्याच्या दुप्पट ताकद वसमत तालुका लावायला आणि लावत आहे. आणि राहिला प्रश्न, हे बघा, प्रत्येक जण मराठा, पक्षाचा विषय नाही आणि प्रत्येक जण मराठा म्हणूनच या 10 महिन्यात प्रत्येकानं काम केले. त्याच्यामुळे कोणाला रोखायचा किंवा टोकायचा विषय आणू बी नका आणि मनात येऊ देऊ नका. तिथं सगळ्या पक्षाचे मराठे चाललीत, आपणच आपल्याला रोखलं, आपण काय करायचं, आपल्याला रोखायला आणि पुन्हा मला ते हरामखोर आणलं. त्याच्यामुळे सगळे फक्त मराठा म्हणून या, कोणी नेता नाही, कोणी कोण्या पक्षाचं नाही, काही घेऊन देणार. त्याला यायचं त्यानं मराठा म्हणूनच यायचं आणि मराठा म्हणूनच जायचं. असं नियोजन आम्ही केलंय. जर अजूनही काही आमच्यामध्ये तुम्हाला सुचवायचं असलं तुम्ही सुचवू शकता. एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.